हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, जीवनाचे गीत गारे धुंद वारे, ला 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 ला. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, जीवनाचे गीत गारे धुंद वारे. हो निळे पंख पसरा उंच उंच जारे, जीवनाचे गीत गारे धुंद वारे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, जीवनाचे गीत गारे धुंद वारे. म्हणजेच हा निसर्ग तुमच्या सोबतीला आहे, त्यामुळे अगदी तुम्ही धुंद होऊन जा, बेभान होऊन जा आणि जीवनाचं मग सुंदर असं गीत गायन करा. निळे पंख पसरा उंच उंच जारे, आणि मग पंख ते तुम्ही पसरा आणि उंच उंच असे जा. म्हणजेच काय हो, म्हणजेच स्वतःला तुम्ही खुश ठेवा, स्वतःला तुम्ही आनंदी ठेवा. आणि आनंदी ठेवण्याचं रहस्य काय आहे, तर आनंदी कसं ठेवायचं स्वतःला, हेच जणू काही या गाण्यातून एक संदेशच दिलेला आहे आणि तो संदेश आपल्या जीवनात खूप महत्त्वाचा आहे. पहा, जीवनाचे गीत गारे आणि धुंद वारे, म्हणजे जीवनाचं रडगाणं गाऊ नका, तर असं गीत गावा, ते आनंदी गीत गा. म्हणजे प्रत्येकात आनंद शोधा. म्हणजेच इथं काय सांगता येईल आपणाला, स्वतःला आपण खुश कसं ठेवायचं याच्यावर काय उपाय आहेत, स्वतःला आनंदी ठेवण्याचे उपाय कोणकोणते आहेत. अगदी सोपं आहे आणि ते म्हणजे काय, एक म्हणजे आपणाला आवडणारा जो छंद आहे ना, तो प्रथम जोपासायचा. तुमच्या आवडीचे छंद होते ना, ते आता बाहेर काढा. बऱ्याच कालावधीसाठी ते असे बंद झालेले होते काही कारणास्तव, आणि मग आता आपले छंद हे आपणच जोपासायचे आहेत, ते वाढीस लावायचे आहेत. मग कुणाला लिखाणाचं असेल, कोणाला गाण्याचं असेल, कोणाला मेहंदी असेल, कोणाला भरतकाम असेल, कोणाला रांगोळी असेल, कोणाला गीत गायन असेल, कोणाला लिखाणाचं वेड असेल, कोणाला हस्ताक्षर सुंदर असेल, ते लिखाण आवडत असेल, म्हणजे असे अनेक नानाविध मानवाचे छंद असतात. कोणाला खेळण्याचं असतं, तर अशा प्रकारे भरपूर असे छंद आहेत. आणि मग ते ते छंद आपणच आपले पुन्हा एकदा नव्यानं जोपासायचं आहे. आणि मग नव्यानं ते छंद जोपासा तुम्ही, आणि मग आपल्या स्वतःच्या मनाला तुम्ही काय करा, मग खुश ठेवा. अजून एक सांगता येईल, मनाला फ्रेश ठेवण्यासाठी अजून काय करायचं? तर एकच उपाय आहे, सकाळी उठायचं लवकर आणि निसर्गाच्या सानिध्यात चालायला जायचं. मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तिथं असलेला पक्ष्यांचा आवाज, रात त्याच्यानंतर किड्यांचा आवाज असतो, पक्षी असतात, पाखरं असतात, त्यांचा सुमधुर आवाज कानावर पडतो आणि बेधुंद होऊन जातो. झाडाला हिरवी झाडं आहेत, निसर्ग आहे, त्याला निहाळा, त्याचं निरीक्षण करा. रोज निरीक्षण करायचं. आज झाडाला किती पानं आली, आज झाडाला कशी पालवी फुटली, आज झाडांना फुलं कशी आलेली आहेत. तर अशा पद्धतीनं रोज काय करायचं आहे, मग ते निरीक्षण करत जायचं आहे झाडांचं. एक झाड असं डोळ्यासमोर ठेवा किंवा कुंडीतील काही वृक्ष डोळ्यासमोर ठेवा आणि रोज त्याचं ऑब्झर्वेशन करायचं. अगदी त्यात तुम्ही रमून जाल. आज केवढं ते पान झालं आहे, उद्या केवढं पान झालं आहे, किंवा आज केवढी कळी आली आहे झाडाला, उद्या केवढी उमललेली आहे, परवा परवा ती केवढी होईल, त्या फुलाचा सुगंध कसा आहे, याचं निरीक्षण करा. आणि ज्या कुंडी असतील ना तुमच्या, त्या कुंड्यांना पाणी घालत चला. सकाळ संध्याकाळ वेळ निघून जातो आणि मन फ्रेश होतं. अजून काही करता येईल आपणाला, अजून बरंच काही करण्यासारखं आहे स्वतःला फ्रेश ठेवण्यासाठी. छान मस्तपैकी गाणं गुणगुणा. तुम्हाला जी गाणी आवडतात ना ती गाणी गुणगुणण्याचं कार्य करा. हवं तर ती गाणी वहीमध्ये लिहून काढा, म्हणजे तुम्ही तुमचीच करमणूक कराल. आपली करमणूक किंवा आपला आनंद हा आपणच शोधायचा आहे. काही पक्ष्यांचं निरीक्षण करा. काही पक्षी आपल्या घराकडे येतात पहा, नेहमी रोज असतात, त्यांचं निरीक्षण करा, त्यांना खायला घाला, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा, त्यांची भाषा थोडी शिकून घ्या तुम्ही. त्यांचा आवाज कसा काढतात पक्षी तसा आवाज काढा. म्हणजे अशा प्रकारे नानाविध आपणाला आपले छंद जोपासता येतील. कोणाचं हस्ताक्षर अतिशय सुंदर असतं, मग आपल्या स्वतःच्या हस्ताक्षरात तुम्हाला जे वाटतं ते लिहून काढा. तुमची नवीन डायरी घाला, आतापासून दैनंदिनी लिहा, तिथं तुमचा छान वेळ जाईल. ती डायरी वाचा परत. एवढंच काय, कुणाला घर स्वच्छ ठेवायची सवय असतं, घर नीटनेटकं ठेवा, तिथं तुम्ही आनंद शोधा. एखादा नवीन पदार्थ करून पहा, त्याच्यात आनंद घ्या तुम्ही. म्हणजे असे नानाविध प्रकार आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्यात आतापर्यंत काय अनुभवलं ते लिहून काढा आणि ते पुन्हा वाचा. ते हवं तर रेकॉर्ड करा, तुमचा आवाज तुम्ही रेकॉर्ड करा आणि तो आवाज तुम्ही ऐका परत. म्हणजे असे बरेचसे छंद आपणाला जोपासता येतील, छंद पण म्हणता येईल आणि स्वतःला फ्रेश ठेवण्याचे हे उपायसुद्धा आहेत. पहा, एखादं कपाट हे करा, कपड्याचं बाहेर काढा. काही जुनी कपडे असतात, ती जुनी कपडं पुन्हा एक कपडे पुन्हा एकदा पहा, त्याच्याशी जोडल्या गेलेल्या आठवणी आहेत त्यांना उजाळा द्या परत एकदा. वेळ छान जाईल तुमचा. म्हणजे स्वतःला आपण उत्साही कसं ठेवायचं, फ्रेश कसं ठेवायचं, खूप छान असे सुंदर सुंदर असे उपाय आहेत. घराला खिडकी असते, खिडकीजवळ तिथं बसा आणि खिडकीत बसून बाहेरचं निरीक्षण करा. कोणती गाडी कशी जाते, कोणती गाडी कशी येत आहे, झाडाची पालवी कशी दिसत आहे याचं ऑब्झर्वेशन करा. हवी तर दुर्बीण असेल तर एक दुर्बीण घ्या तुम्ही आणि दुर्बिणीनं रोज काय करायचं आहे निरीक्षण करायचं प्रत्येक गोष्टीचं. अगदी लांब दूरवरपर्यंत आपणाला दुर्बिणीनं दिसत असतं. दुर्बीण घ्यायचं आणि ते पाहायचं दुर्बिणीनं, तोही एक छंद छान आहे. मग झाडं न्याहाळा, पक्षी पहा, फुलं पहा, पाखरं पहा दुर्बिणीच्या साह्यानं, तेही छान वाटतं. म्हणजे भरपूर सारे असे आपणाकडे छंद असतात आणि ते जोपासण्याची आवश्यकता आहे. कुणाला जर शिवणकामाची आवड असेल तर नवीन नवीन म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे पिशव्या शिवण्याचा प्रयत्न करा. यूट्यूबवर काही सर्च करा, त्याच्यातून तुम्हाला काही बरीचशी माहिती मिळेल, त्या माहितीचा वापर करा तुम्ही. यूट्यूबवरून एखादा कोर्स तुम्ही जॉईन करा, भरपूर सारे कोर्स असतात आणि ते कोर्स तुम्ही शिका. मग बरेचसे आहेत, भाषा शिकता येतात आपणाला, नवनवीन कोर्स आपणाला शिकता येतात, भरपूर काही शिकण्यासारखं आहे. कलाकाम असतं ते पुन्हा नव्यानं जोपासा, विणकाम करा एखादं छानसं लोकरीनं विणता येत असेल तर, पेंटिंग करता येत असेल तर पेंटिंग करण्याचं कार्य करा. जी काय तुमच्याकडं कशिदा कला आहे, कला कौशल्य आहे, ते पुन्हा एकदा नव्यानं जोपासा. खूप छान वेळ निघून जाईल आणि मनाला मग फ्रेशपणा वाटेल. आपण नवनिर्मिती काहीतरी करतो याचा मग आनंद आपणाला मिळून जातो. म्हणजेच असे नानाविध अनेक प्रकार आहेत. हे प्रकार तुम्ही काय करा, जरूर आणि जरूर अवलंबण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला खुश ठेवण्याचा तुम्ही निश्चितच प्रयत्न करा. पहा, तुम्ही अगदी खूप खुश आणि आनंदी झाला असाल. इथं एक छोटंसं उदाहरण देऊ इच्छिते मी. एक वयस्कर स्त्री होती आणि ती बरीच वर्षे एकटीच घरी राहत होती. म्हणजे तिला कोणीच नव्हतं, एकटीच होती. आणि शेवटी ती आयुष्याला खूप अशी वैतागलेली होती त्या एकटेपणाला. आणि ती वैतागून एक दिवस काय करते, घरातून बाहेर पडते. बाहेर पडते आणि चालायला लागते, चालायला लागते. आणि चालत असताना काय होतं, एक व्यक्ती त्या वयस्कर बाईला बाईला भेटते. व्यक्ती व्यक्ती म्हणण्यापेक्षा ती एक तरुणच मुलगा असतो, तो तिला भेटतो. हाक मारतो त्या आजीला, काय आजी, काय म्हणे, कसे आहात, कुठे चालले आहात?
ती आजी अगदी जरा रागातच बोलते, म्हणे माझी कशाला तू चौकशी करतोयस? इतक्या वर्षात कधी कोणी आलं नाही चौकशी करायला आणि आता कशाला चौकशी करतोयस? कोण कुठला तू? मी चालली म्हटली माझ्या मार्गावर, जाते मी निघून, मला का तू हाक मारू नकोस, मला त्या जीवनाचा आयुष्याचा कंटाळा आलेला आहे, मी आता कुठेतरी दूर निघून जाते. अहो आजी म्हणे काय झालं एवढं? तर म्हणे मला माझ्या या एकटेपणाचा खूप कंटाळा आलेला, कोणीच नाही माझ्यासोबत, कोणी बोलायला नाही, कोणी नाही, कोणीच नाही आहे. रोज सकाळी उठायचं, रोज तेच तेच काम करायचं, जेवायचं, खायचं, विश्रांती घ्यायचं, चालायचं, व्यायाम करायचं, हेच चाललं, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाहीच. मी आता वैतागलेली आहे. अरे म्हणे तो मुलगा म्हणतो, अहो आजी तुम्ही एकटे कुठं आहात? तुमच्या घरात असंख्य लवाजमा आहे. अरे म्हणे कोण लवाजमा आहे माझ्या घरामध्ये? मी तर एकटीच असते. पहा ना, तुम्ही घरातलं कधी म्हणजे निरीक्षण केलं का? पहा ना, तुमच्या घरामध्ये छोट्या छोट्या मुंग्या दिसले दिसल्या ना तुम्हाला, आहेत ना, मग जिवंतच आहेत ना त्या. कीटक आहेत बारीक सारीक, फुलपाखरं असतात, काही किडे असतात, घरामध्ये कितीतरी तुमच्या वस्तू आहेत. मग हे सगळे बोलकेच आहेत ना, यांच्याशी तुम्ही बोलत जा ना. कोणी नाही कसं म्हणत आहात? कपाटातली वस्तूसुद्धा आपल्याशी ती बोलते, हा कपडासुद्धा आपल्याशी बोलतो. तुम्ही त्याच्याशी बोलण्याचा तुम्ही प्रयत्न करा, बघा तो तुम्हाला सगळ्या गोष्टी आठवून देईल. तुम्ही याला कधी खरेदी केलात, कुठे खरेदी केलात, खरेदी करत असताना कशा पद्धतीनं तुम्ही ती खरेदी केला गेलात, त्याचे मोल तुम्ही कसे ठरवलात वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी आठवतील तुम्हाला. तुम्ही त्याला कसं घेऊन आलात, कसं तिथं तुम्ही घरामध्ये कपाटात म्हणजे ते तुम्ही समजा हा पडदा असेल तर तुम्ही तो कसा पडदा लावलात, पडदा लावताना तुम्हाला काय अनुभव आले. अहो कितीतरी गोष्टी आहेत तुमच्याकडे आणि तुम्ही एकटे कसे म्हणत आहात? घरातली प्रत्येक वस्तू बोलते, त्याच्याशी तुम्ही बोलत जा, त्याच्याशी त्याच्याशी एवढं बोला तुम्ही, अगदी एकनिष्ठ व्हा आणि पहा त्या वस्तूच तुमच्याशी बोलायला लागतील. मग दारे असेल, खिडकी असेल, सगळ्या वस्तू तुमच्याशी बोलतात. एवढंच काय, तुमच्या घरामध्ये असलेले कीटकसुद्धा तुमच्याशी बोलतील, तुमच्या कुंड्यामध्ये असलेली झाडंसुद्धा तुमच्याशी बोलतात. तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा. आणि तो छो तरुण मुलगा या आजीचं मत परिवर्तन करतो आणि अशा पद्धतीनं ही आजी पुन्हा घरी जाते. आणि खरंच आजी घरी येते आणि ऑब्झर्वेशन करायला लागते, ती खूप फ्रेश होऊन जाते. तिचा एकटेपणा कधी निघून जातो तिलाच कळत नाही आहे. आणि आता पुन्हा काय म्हणते माहिती आहे का, आजूबाजूच्या लोकांनी जर हाक मारली तर नाही म्हणे मला उसंत नाही, मला खूप कामं आहेत, घरात माझ्या खूप लोकं आहेत, बरंच काही मला करायचं आहे, असं ती आजी बोलते. आणि मग अशा पद्धतीनं त्या आजीचा एकटेपणा कधी निघून गेला आजीलाच कळलं नाही आहे. आणि अशा पद्धतीनं तिचं मन मग रोजच फ्रेश व्हायला लागलं. घरातल्या प्रत्येक वस्तूशी ती संवाद साधू लागली. प्रत्येक वस्तूशी, त्या वस्तूशी जोडलेलं आपलं नातं कसं होतं, त्या वस्तूसोबत आपण आपला भूतकाळ कसा घालवला, तर अशा पद्धतीनं या आजीनं खूप छान आपला वेळ घालवला आणि स्वतःच्या मनाची मग करमणूक केली. सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, आपलं मन फ्रेश कसं करायचं याच्यासाठी भरपूर सारी साधनं आहेत, ती आपण शोधायची. दुसऱ्या कोणाकडून अपेक्षा नाही ठेवायची, तर ती आपण शोधायची, म्हणजे सापडतीलच. बरोबर ना? जीवनाचे गीत गारे धुंद वारे, ला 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 ला, नवे पंख पसरा, उंच उंच उडवा जीवनाचे. तर अशा पद्धतीनं जीवनाचं गीत तुम्हीच गा, पंख पसरा, अगदी आकाशामध्ये झेप घ्या. तुमचं मनसुद्धा तेवढंच आकाशामध्ये झेप घेईल. चला मग आजचे विचार कसे वाटले हे अवश्य सांगा. कमेंट करायला विसरू नका आणि पुन्हा आपण उद्या नव्याने काही विचार घेऊन येत आहे. तोपर्यंत तुर्तास धन्यवाद.